मोठ्याने म्हणा ना. कोणतरी शुभेच्छा द्या, चांगलं काय हे करा आज म्हणा ना. मोहे सर म्हणा, वंदर सर काहीतरी.
कोळेकर बाप्पा.
विसरलो मी, विसरलो.
जरा मी म्हणतो मग.
नाही नाही.
आज आमचे मित्र, बालाघाटचे शिक्षक नेते, एक तरुण आणि उमद नेतृत्व, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळसंबर वडगावचे सहशिक्षक, प्राथमिक पदवीधर, नेकनूर पीठातील आदर्श शिक्षक, त्यांच्यामध्ये अष्टपैलू गुण आहेत. सर्वांशी मिळून मिसळून वागतात आणि सर्वांशी मिळून मिसळून वागतानाही सर्वांच्या सुखदुःखामध्ये नेहमी सहभागी असतात. वेळोवेळी सर्वांना मदतही करतात शैक्षणिक, सामाजिक बाबतीत. आणि बालाघाटवरती सर्व शिक्षकामध्ये लोकप्रिय अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषदेचे ते विद्यमान सरचिटणीस आहेत. तसेच छत्रपती शिवाजी महाराज शिक्षक सहकारी पतसंस्थेचे आमच्या मनातील ते भावी संचालक पण आहेत. त्यांना आजच्या या जन्मदिनी उदंड असे आयुष्य लाभो. त्यांच्या हातून देशाची, समाजाची, राष्ट्राची, त्यांच्या कुटुंबाची, मित्रांची, सर्वांची सेवा घडो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो ही त्यांच्या वाढदिवसाचरणी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. अजून कोणाला बोलायचं का? नाही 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 नाही. रोकडे सर, बोला काहीतरी, बोला बोला. तुमची वाणी म्हणजे हे, तुम्ही बोला ना आता, आभार माना ना.
आभार, आभार, आभार.
आभार माना सगळ्यांचे.
बालाघाटवरील ज्येष्ठ शिक्षक वंजारे सर असतील, रोकडे सर असतील, मुळे सर असतील, भोसले सर, माजी संचालक बप्पा असतील, कोळेकर बप्पा, हजारे सर, आमचे मुख्याध्यापक होमकर सर, विपुल होमकर सर, सर्वांचं या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या त्यापासून मनापासून त्यांचे आभार मानतो.
थांब जरा थोडं.
आपल्या सर्वांचं प्रेम, सदिच्छा अशाच माझ्या पाठीशी राहो ही सदिच्छा. धन्यवाद.